नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, मागच्या ब्लॉग्समध्ये आपण कुंड्यावरती गेलो होतो आणि तिथं आपण ब्लॉग शूट केला होता, जिथं आपण ज्या जुन्या काळातली गुहा होती त्याची माहिती दिली होती. तर मित्रांनो, आता त्याच नदीला, त्याच वाझळी नदीला आपण खालच्या डोहाला आलो आहोत. तिथं जे सरोवर होतं कुंडा म्हणून, ते पण चांगलं होतं. तिथं पण गुहा होती, तिथं पण एकदम आपण चांगल्या पद्धतीने एकदम मस्तपैकी ब्लॉग शूट केला होता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण इथं आलो, त्याच नदीला आपण आता खाली आलो आहोत आणि मुरुंडी म्हणून एक डोहा आहे, ते पण त्याच्यापेक्षा थोडं मोठं आहे. तर तिथं आपण जाणार आहोत आणि तिथला नजारा कसा आहे ते आपण आमच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्या नदीला त्याच नदीला आपल्याला काय काय आहे ते पण आपल्याला थोडक्यात आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, ब्लॉग छोटा असो किंवा मोठा असो, पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आता आपण तिथं जाऊया आणि तिथं काय काय आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आम्ही त्या सरोवरावर म्हणजे त्या दहाडावर पोहोचलो आहोत आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला ह्या बाजूला दिसतच असेल किती मस्तपैकी असं पाणी आहे, एकदम संत वाहत आहे मित्रांनो, कारण खूप मोठं आहे, त्याच्यामुळं आपल्याला एकदम सरळ पाणी दिसतं आणि तिकडून ते पाण्याचा प्रवाह त्या बाजूने येतो ना, त्याच्यामुळं आपल्याला तिकडून पाणी जोरात वाहतं, पण मग इकडे येऊन एकदम संत वाहतं, इकडे एकदम सरळ एकदम हळूहळू वाहतं. मित्रांनो, तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, नदीचा प्रवाह जो आहे तो वरच्या बाजूने येतो आणि तुम्हाला पाणी दिसत असेल, एकदम मस्तपैकी आहे. अशा पद्धतीने मित्रांनो किती एकदम सुंदर असं वातावरण दिसतं, एकदम जबरदस्त. मित्रांनो, तुम्हाला एकदम मस्त पाहायला पण वाटत असेल एकदम. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या वेळेस ज्यावेळेस एप्रिल आणि मे महिना चालू असतो त्यावेळेस मित्रांनो दोन्ही बाजूनी ह्या सरोवराच्या दोन्ही बाजूनी माणसं राहतात. म्हणजे तिकडून पण एक गाव आहे आणि ह्या साईडला पण एक गाव आहे. आणि उन्हाळ्याच्या वेळेस एप्रिल मे मध्ये दोन्ही गावांचे लोक जे आहेत ते इथंच पाणी असतं, त्याच्यामुळे इथं कपडे धुण्यासाठी आणि आंघोळीसाठी एकदम मस्तपैकी आंघोळीसाठी वगैरे सर्व काही इथंच माणसं येतात दोन्ही गावचे आणि खूप एन्जॉय करतात. एकदम मस्तपैकी सकाळपासून येतात किंवा दुपारपासून येतात आणि संध्याकाळच्या वेळेस घरी जातात. तर खूप पाणी इथं शिल्लक राहतं, त्याच्यामुळं जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत इथं पाणी खूप असतं, त्याच्यामुळं लोकांना जास्त लांब जाण्याची गरज पण राहत नाही. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर आम्ही त्या डोहाच्या खाली आलो आहोत आणि तुम्हाला त्या डोहाच्या खाली एक कुंड आहे, त्याचं दृश्य कसं दिसतं ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला मी ते चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो आता. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही कुंड दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम मस्तपैकी आहे, ते पण खोल आहे.
तर मित्रांनो, हे जे पाणी पडतं तर हे मित्रांनो कुंडामध्येच पडत आहे आणि कसं दिसतं मित्रांनो, तुम्हाला जाणवत असेल, एकदम दिसत पण असेल. याच्यामध्ये जर माणूस पडला तर कसं होईल ते पण तुम्हाला जाणवत असेल. आणि ही आहे वाजळी नदी, एकदम खाली वाहत जाते. अशा पद्धतीने तुम्हाला आम्ही ह्या ब्लॉग्समध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आजचा ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.